हॅलो.
हॅलो, नमस्कार तोडकर साहेब.
बोला ना.
धाराशिव वाशीवरनं बोलतो, गणेश लोकरे. लेयर कुक्कुटपालन आहे आपल्याकडं.
हं, हं, हं,
तर काय होतंय की जास्त गरमी झाल्यामुळे आपले पक्षी मरते ते.
हं, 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 हं.
हा, आणि आपलं युट्यूबला चॅनल देखील आहे, आपण पोल्ट्री बद्दल माहिती वगैरे सांगतो.
हं, हं,
मग आता बऱ्याच कमेंट वगैरे येतात की उन्हाळ्यामुळे काय नियोजन करावं, कसं करावं, हे पावसा पाऊस तर काय नाही, म्हणजे जरा थोडं थंड वगैरे वातावरण राहिलं की कसं आपलं आटोक्यामध्ये येतो ना.
हं, हं.
पण हे जास्त आम्हाला काय होतंय की पोल्ट्रीवाल्याला की बाबा तीसच्या तीस अंश सेल्सिअसच्या वरचं तापमान बिलकुल जमत नाही कोंबड्यांना. कोंबड्या.
तुमच्यासाठी एक गुड न्यूज पण आहे आणि एक बॅड न्यूज पण आहे.
बोला की.
ठीक आहे. अं, तुमच्या कोंबड्याचं तुम्ही पालन आठ दिवसापर्यंत कठोरपणे करा.
आठ दिवसापर्यंत.
आठ दिवसापर्यंत म्हणा किंवा आपण सहा सात तारखेपर्यंत तुम्हाला वेळ देऊ समजा, इतक्या तारखेपर्यंत तुमच्या कोंबड्यांची काळजी घेण्यासाठी हा सात आठ दिवसाचा वेळ आहे. आणि गुड न्यूज अशी की सात आठ तारखेपर्यंत मृग छाया मृग छाया जशी असते, हं?
हा हा. हा हा.
तशा छायेचा आभाळ निघणार आहे त्यावेळेस. आणि खालच्या भागामध्ये पूर्व विदर्भ, नांदेड, लातूर, बीड, तुमच्या पण परिसरात काही ठिकाणी पावसाला चांगला जोर आहे त्यावेळेस.
हा हा हा.
पण जोरपेक्षाही पावसामध्ये थुईथुईपणा, गारवापणा अशी कंडिशन ह्या एप्रिल महिन्यामध्ये सुरू होणार आहे.
हो ना, म्हणजे नाही का आता हे आमचं कसं एक बारा बारा वाजले की बारा पासून जवळपास चार साडेचार वाजेपर्यंत एवढी गरमी असते ना की म्हणजे छत्तीस सदोतीस असं टेम्परेचर चालू आहे सध्या.
बरं, मी अं, एक आयडिया दिली तर चालेल का तुम्हाला?
हो, द्या ना.
म्हणजे अशी माझी कल्पना आहे.
हा हा.
अं, म्हणजे काय तुम्हाला काही प्रश्न विचारेल ते चालतंय की नाही फक्त मला सांगा, आणि शेवटचा तरी ते आयडियाच असणार आहे. तर मला एक म्हणायचं आहे, तुमच्या कोंबड्या किती स- सा- संख्या किती असतील अंदाजे?
आता माझं खूप मोठं फार्म आहे, माझ्यापाशी दहा हजार कोंबड्या आहेत.
हां हां. तर आता एसी वगैरे चालत नाही का त्याच्यामध्ये?
हा. एसी वगैरे नाही ना, हे आपलं बंदिस्त नसतंय साईडनं, हे ना आपलं उघडं ठेवावं लागतंय साईडनं, शेडनेट वगैरे लावलेलं असतंय.
एक काहीतरी मार्केटमध्ये तीनशे पन्नास रुपयाला एक छोटं कूलर भेटतं बघा, एक बिसलेरी पाणी बसतं त्याच्यामध्ये.
अं, काय मिळतं?
एक तीनशे पन्नास रुपयाला का दोनशे पन्नास पन्नास रुपयाला एक कूलर भेटतं, कूलर.
कूलर.
हम्म. आणि त्याची हवा जी असते ती पूर्णपणे अशी आपल्या कूलरसारखी भरभर वाजत नाही, काय नाही, पण गारवा पसरतं ते जवळपास दहा बाय दहाच्या एरियामध्ये पसरतं.
हा हा. हा.
समजा एक शंभर कोंबड्या किंवा अं, पन्नास साठ कोंबड्यांना ते संरक्षण करू शकतं.
असं आहे का?
तर हा, जस जर तसे समजा तुम्ही पाच पंचवीस जर खरेदी केले तर मला वाटतं तुमची जी कंडिशन आहे ती सेल्सिअसची पाहिजे ती होऊ शकते त्याच्यामुळं.
हा हा हा.
हम्म. एक तो एक पर्याय.
नाही नाही, आप, आपण त्याला कृत्रिम पद्धतीने केले समजा, आम्ही फोगर बसवलेत.
हम्म, हम्म.
हं, हं. ते पण चांगली गोष्ट आहे.
हा, जैन कंपनीचे फोगर बसवलेत. पण अं, काय होतं की थोड्या प्रमाणात त्याने टेम्परेचर मेंटेन होतं.
हं, हं.
पण अं, ही उन्हाळा बरं का आमच्या पोल्ट्रीवाल्यांसाठी खास म्हणजे खूप म्हणजे खूप अवघड आहे.
हं.
आता वैयक्तिक आपले सुद्धा बरं का, आता दहा हजारामध्ये कधी चार पक्षी मारतात, कधी पाच पक्षी जातोय, म्हणजे असं उन्हाळा उन्हामुळं मरत येत असते. आणि त्याला काय म्हणजे असं
आणि त्याच्यापेक्षा एक दुसरी एक आयडिया चांगली आहे, पण त्याला कालावधी खूप लागणार आहे.
अं,
तर सुबाबळ तुमच्याकडे शेवरीला काय म्हणतात?
कशाला?
सुबाबळ सुबाबळ शेवरी शेवरी.
हा हा, सुबाबळच शेवरे.
हां, त्याची तुमचं काहीतरी कुंपण वगैरे असेल बघा त्या का पोल्ट्री फार्मला.
हा. हो हो हो.
तर तसं काही अ, शेवऱ्यांची उंच, शेवऱ्या काय करतात एक सहा महिन्यामध्ये पूर्णपणे जवळपास वीस बावीस फूट वाढतात त्या.
हो हो हो.
त्याच्या बिया जर अ, तुम्ही तीन फुटावर चार फुटावर जर टाकले ना, ते कुंपण होतं शेवऱ्यांची सावली.
हा. हो हो हो.
हं. आणि ते झाड असं आहे की बाबा ते जरी मोडत नाही, मोडलं तरी जास्त नुकसान काही करत नाही, पडत नाही वगैरे काही नाही, आधारावर चालतं. पण त्याने असं होतं की गारवा तयार होतो बघा त्या भागामध्ये.
हा. बर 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 बर.
हं. आणि अवघ्या समजा ह्या वर्षी तर जाऊ द्या, तुम्ही पुढच्या वर्षी दिवाळीनंतर जर लावलं तर तुमच्या उन्हाळ्यात ते काम येते.
अच्छा अच्छा. नाही नाही आप
आणि पावसाळ्यात जर पावसाळ्यात जर तोडलं त्याला तरी उन्हाळा उन्हाळ्यात त्याला एक ढेसे फुटतात आणि पुन्हा ते काम येतं समजा, असं कंडिशन.
हा हा. नाही नाही, बाकीचे आहे आपले झाड लावलेले आहेत आम्ही, चेरीचे म्हणा, नारळाचे म्हणा, आंब्याचे म्हणा, असं साईडने झाडं आहेत.
हं, हं.
पण अं, हा म्हणजे उन्हाळ्यात बरं का प्रॉब्लेमच आहे बघा तो आम्हाला.
नाही नाही, उन्हाळ्यात तुम्हाला तो प्रॉब्लेम नाही, तुम्हाला उष्णतेचा प्रॉब्लेम आहे.
आणि
म्हणजे अ, दमटपणा जे असते ना, म्हणजे उष्णतेची लाट असते, जशी थंडीची लाट येते तशी उष्णतेची लाट येईल.
हम्म,
आणि हिला झाडाखाली बसले तरी आणि घरात जरी बसले तरी ती लाट कायम असते.
हा हा. हो ना, पण ते नुकसानीच.
हा, त्याला पर्याय त्याला पर्याय पाऊसच आहे, दुसरा पर्यायच नाही त्याला.
हो ना, मग त्याच्यामुळेच तुम्हाला खास करून त्याच्यामुळेच फोन केला की बाबा आम्हाला म्हणजे कसं की थोडस गार जरी वातावरण राहिलं ना तरी भारी आहे आम्हाला पोल्ट्रीवाल्यांसाठी.
हं, हं, हं. वातावरण आहे पण त्याला कालावधी बघा सात एप्रिलच्या आसपास आहे ते, सात एप्रिलच्या पुढे आणि दोन तीन तारीख जी आहे ती खूप उष्णतेची आणखीन सुद्धा.
हा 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 हा.
हं. म्हणजे टेम्परेचर विचार करा सर, अडतीस पेक्षाही जास्त जाते, चाळीस सेल्सिअस वरती जाते. आणि जसा एप्रिल आपला येईल तसं उष्णतेची लाट ओसरणार आहे आणि नुसतं कडक ऊन राहणार आहे.
हा
उड- कडक ऊन ही वेगळी कंडिशन आहे आणि उष्णता ही वेगळी कंडिशन आहे.
हा. हो हो
उष्णतेमुळे उष्ण उष्माघात होतात प्राण्यांना, अं, अतिवा येणं, कोंबड्यासारख्या अं, ह्यांना आ- ते आजार होणं आणि माणसाचं रक्त पातळ होऊन अं, रक्त बीपी वाढणं, अशा कंडिशन करतात त्याच्यामध्ये.
हो हो. हो ना हो ना हो ना.
हं. तर त्याचा एक मॅसेज दिला होता मी अं, मागच्या वेळेस आठवड्यामध्ये सुद्धा की शेतकरी बांधवांना विशेष करून पाळीव प्राण्यांची अशा पद्धतीने काळजी घ्या.
हो ना, नाही काळजी तर चालू आहेच. आता जवळपास आमचं सहा सात वर्ष झालं पोल्ट्री फार्म चालू आहे त्याला.
हं, हं.
हा.